मित्रांनो, माझ्यासोबत आहेत कैलासवासी रणजीत निंबाळकर यांचे परम मित्र राहुल दादा पाटील. नमस्कार दादा.
नमस्कार. आज अ, स्वर्गीय वाशी निंबाळकर सर यांचा आज तेरावा. या तेराव्यासाठी मथुर, मी, अ, आमचे मुंबईचे जेवढे सहकारी असतील, वापस अ, अ, शिंदेवाडीतील असतील, बंड्या वगैरे, मोहनदादा वगैरे, सर्व वैभव वगैरे आम्ही या तेराव्यासाठी आज आलेलो आहे, आज सरांचा आशीर्वाद घेण्यासाठी. आणि आज असा खूप अ, वाईट वाटतं का माझे मित्र कुठेतरी माझ्यापासून लांब गेल्यात. असा वाटतसुद्धा नाही कधी कधी का सर आपल्या आजूबाजूलाच असतील, कधी कधी असा सुद्धा वाटतो.
अं, तुमची आणि त्यांची मैत्री आणि मैत्रीचं रूपांतर म्हणून आपण घनिष्ठ नात्यात कसं झालं? ओळख कशी झाली पहिल्यांदा तुमची त्यांची?
सर्वप्रथम सहा महिने झाले. सहा महिन्याआधी सरांनी मथुरशी बिंदोडसाठी दोन शर्यती केल्या, पण शर्यती अतिशय मैत्रीपूर्वक झाल्या. कधीच अशा शर्यती माझ्या झाल्या नव्हत्या, पण सरांसोबत एकदम आनंदात आणि उत्साहात शर्यती झाल्या. म्हणजे अ, सर हरूनसुद्धा अ, एवढे गुण गायचे मथुरचे आणि मथुरवरती असलेला प्रेम आणि माझ्यावरती असलेला प्रेम ते नेहमी व्यक्त करत राहायचे. प्रत्येक बाईटमध्ये, यूट्यूबला लाईव्ह यायचे तेव्हासुद्धा. तर अ, आणि त्याच्यानंतर काही प्रसंग माझ्यावर आले, काही प्रसंग सरांवर आले. एकामेकाला पैरे लागत होते, आमचे बैल लागत होते, एकामेकाला नंदी लागत होते. ते आम्ही अ, एकामेकाच्या वाईट काळात उभे राहिलो. आणि मुंबईमध्ये माझ्यावर सगळ्यात मोठा प्रसंग आला होता आतमध्ये असताना, तेव्हा सरांनी स्वतःचे बैल इकडं कोणत्याच प्रकारचा विचार न करता मुंबईमध्ये बैल आणून शर्यती केल्या आणि त्या शर्यती विजय प्राप्त केल्या. त्याच्यामुळे मी सरांचे खूप आभार व्यक्त करायचो, कारण की एक उपकार केल्यासारखेच होते माझ्यावर. तेव्हा माझी इज्जत सरांनी वाचवली होती त्या टायमाला. म्हणून मी सरांनासुद्धा शब्द दिला होता ताईंना का जेव्हा पण तुमच्यावर कधी अ, सुख दुःख असेल, त्या सुखात नाही पण दुःखाच्या वाट्यामध्ये नेहमी तुमच्या खांद्याला खांदा लावून मी उभा राहील.
हं, हं.
हम्म.
तर आता म्हणजे बैलगाडी शौकीनांसाठी तुम्ही सर्वात जवळचा मित्र होता रणजीत निंबाळकर सरांच्या, ते नेहमी तुमचा उल्लेख करायचा. तर सर्वसामान्य जे आता त्यांचे अनेक चाहते आहेत, तर कुठले गुण सांगाल की हे शिकले पाहिजेत? शेवटी तुम्हाला जायचे, मला जायचे, पण ह्या व्यक्तीकडून हे गुण शिकण्यासारखे होते, असे कुठले गुण सांगाल?
आज सांगायला गेलो तर एक मैत्रीचा असा नाता असतो, कारण मैत्रीला तोड नसते. आज सरांनी माझ्यावर केलेले जे माझ्या वाईट कालामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहिला, जेव्हा मी मैदानामध्ये नसताना सरांनी त्या मैदानामध्ये माझी इज्जत सांभाळली, शर्यत जिंकली. ज्या गाडीने अ, मथुरचा पराभव केला होता त्याच गाडीचा पराभव सरांनी केला मुंबईमध्ये येऊन.
हम्म,
जिथे माझी इज्जत गेली होती ती इज्जत भरून सरांनी काढली होती.
हम्म,
आणि सर एकदम सच्चाईचे राजा होते, म्हणजे एकदम स्ट्रेट फॉरवर्ड होते आणि सत्य बोलायचे नेहमी. पण एवढं सत्य या कलियुगामध्ये चालत नाही, ते आज मला समजलं.
हम्म,
कारण की मी पण प्रत्येक टायमाला प्रत्येक गोष्ट खरीच बोलायचो. पण आज सरांचा बघून खूप वाईट वाटतं मला, कारण की नेहमी खरं बोलणारा व्यक्ती आज जर त्याला या सगळ्या गोष्टींपासनं लांब जावं म्हणजे लांब जात असतील तर खूप वाईट, आज खूप वाईट वाटतोय मला.
हम्म.
म्हणजे सरांनी खूप काही कमी वेळात शिकून गेले. आज मी बकासूर आणि मथुर ज्या मैदानाला पळाला त्या मैदानामध्ये मला चाळीस किलोमीटर बुलेटवर बाईकवर त्या मैदानामध्ये नेला होता ना.
हम्म.
दोन दिवसानंतर अशी ही घटना झाली.
हम्म.
म्हणजे मला कमी दिवसात खूप सरांनी त्या दिवशी माझ्यासोबत सर दोन वाजेपर्यंत होते रात्री, जे खूप गप्पा गोष्टी केल्या आम्ही, मस्त एकत्र बसून हसू मजाक वगैरे या सगळ्या गोष्टी घडल्या आमच्यामध्ये आणि खूप जीव लागला होता एकमेकांच्यात. कारण की सकाळी कधी उठलो तर आई पण फोन करायची, सर पण फोन करायचे. म्हणजे स मला एक एवढा सरांवर भरोसा होता का सरांना मी कोणती गोष्ट बोललो या को कोणता शब्द टाकला सरांकडे, सर मला कोणत्याच गोष्टीमध्ये नाही नव्हते बोलत.
हम्म. हम्म.
म्हणजे एकदम हक्काचे झाले होते. जर साताऱ्यामध्ये मी आलो कधी फलटणमध्ये, म्हणजे जसा वैभव आहे तसा सर सुद्धा माझ्याशी एकदम एकदम फॅमिलीसारखा झाला होता.
हम्म.
म्हणजे एकदम स फॅमिलीसारखे संबंध झाले होते आमच्या कुटुंबासारखे.
बर. आता ही अप्रिय घटना झाली, सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे कशी काय झाली, पण अं, तो न्यायप्रविष्ट विषय आहे, त्यामुळं अं, आपण न बोललेलं बरं. पण ह्या दरम्यानच्या काळात बैलगाडी क्षेत्र अं, कसं पाहता तुम्ही बैलगाडी क्षेत्राकडं?
बैलगाडा क्षेत्रातील जेवढे आपली संघटना आहे, संघटनामधील म्हणजे ज्यांनी मदत केली आणि ज्यांनी नाही मदत केली सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो, कारण की सरांसाठी उभे राहिले. जे होते त्यांचे तर आभार व्यक्त करणारच मी, कारण की वाईट काळामध्ये सरांच्या ते सरांसाठी उभे होते आणि जे नव्हते त्यांचेसुद्धा आभार व्यक्त करतो, कारण की हा प्रसंग कोणावरही येऊ शकतो. लक्षात ठेवा गाडा मालकांनो, जेवढे आपले या महाराष्ट्रातील गाडा मालक आहेत, जर आपण आज उठाव उठवला नाही ना तर आपले गोड गरीब शेतकरी मेले असं समजा तुम्ही. कारण की आज सरांवर आला आहे, उद्या दुसऱ्यावर येईल, परवा तिसऱ्यावर येईल, मग नंतर आपण काय शांत बसायचं का प्रत्येक वेळेस? तर आपण ठोक आणि चांगली भूमिका घेतली पाहिजे आणि जिथे सच्चाई आहे सच्चाईच्या सोबत आपण उभे राहिलो पाहिजेत. जेवढे पण गाडा मालक असतील, शर्यती शौकीन असतील आणि प्रेक्षक असतील, आपण सरांना न्याय देण्यासाठी मी तर सरांच्या शेवटपर्यंत सरांच्या फॅमिलीसोबत आहे. माझा लास्ट श्वासच सरांच्या फॅमिलीसोबत, लास्ट श्वासापर्यंत मी त्यांच्यासोबत राहणार आहे. कारण की केलेली मैत्री ही मैत्री खूप वेगळी होती सरांची ना माझी. त्यामुळे मी या वाईट काळामध्ये जिथे न्याय मिळवण्याच्या गोष्टीमध्ये मी सरांच्या फॅमिलीशी कनेक्ट राहणार आहे, त्यांच्यासोबत राहणार आहे. जिथे त्यांना माझी गरज लागेल, गरज भासेल, तिथे मी त्यांच्यासाठी एक भाऊ म्हणून त्यांच्यासोबत उभा राहणार आहे.